आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या काही भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की आप्पी पूजा झाल्यानंतर आपल्या रूममध्ये असते. ती जुने फोटो आणि अल्बम बघत असते. त्या अल्बममध्ये बघून ती भूतकाळात हरवते आणि म्हणते की किती छान होतं ना आधीचं, मला माझा भूतकाळच खूप आवडतो. काही माणसं म्हणतात भूतकाळात झालेल्या गोष्टी ह्या सोडून द्यायच्या असतात, पण माझ्यासाठी भूतकाळच माझ्यासाठी खूप चांगला होता आणि तो मी भूतकाळ कधीच विसरू शकत नाही आणि मला विसरायचासुद्धा नाही. अर्जुनला मला माझ्या आयुष्यात परत हवं आहे. आता मी काहीही झालं तरी माघार घेणार नाही. मान्य आहे त्याला आर्यासोबत लग्न करायचं आहे, पण मी सुद्धा आता हार मानणार नाही. लास्टच्या क्षणापर्यंत अर्जुनला परत माझ्याकडे येण्यासाठी मी प्रयत्न करणार आणि माझ्या मुलालाच हे हवं आहे तर मलासुद्धा हेच हवं आहे. आता खूप झालं सगळ्यांचं ऐकून, सगळ्यांची मनं माझ्यामुळे दुखावल्यात ना, आता त्या सगळ्यांच्या मनसुद्धा मीच जिंकणार. तेवढ्यात अमोल तिच्या रूममध्ये येतो. अमोल म्हणतो की मा काय झालं गं, काकी आपल्याला अशी का बोलत होती? आप्पी म्हणते की बाळा तुझा तुझ्या मावर विश्वास आहे ना रे? अमोल म्हणतो की मा माझा तुझ्यावर सगळ्यात जास्त विश्वास आहे. कोणीही काहीही म्हटलं तरी मला माहीत आहे की माझी आई माझी मा कधीच चुकणार नाही. आप्पी म्हणते की झालं तर मग माझ्या बाळाचा माझ्यावर विश्वास आहे, मग माझ्यावर दुसरा कोणी विश्वास ठेवला नाही तरी चालेल. अमोल म्हणतो की पण मा, आणि शांत बसतो. आप्पी म्हणते ते बोल ना बाळा, काय म्हणत होतास? अमोल म्हणतो की मा मला असं वाटतं गं तू आणि बाबांनी एकत्र यावं, तुम्ही दोघं एकत्र असला की किती खुश असताना. आप्पी म्हणते की बाळा तुला मी आणि बाबांनी एकत्र करायला हवं आहे ना? अमोल म्हणतो की हो, पण रुपाली काकीला आवडत नाही तुम्ही आणि बाबांनी एकत्र आलेलं. आप्पी म्हणते की अरे त्यांना जरा दुखावलेत ना म्हणून त्या अशा बोलतात, तर पण त्या खूप मनाने चांगल्या आहेत. अमोल म्हणतो की मग काय करायचं आपण त्या तयार होण्यासाठी? आप्पी म्हणते की बाळा आता आपण त्यांना दुखवले ना, आता आपण दोघं मिळून त्यांची सगळ्यांची मनं जिंकायची. अमोल खूप खुश होतो कारण त्याची माँसुद्धा यावेळेस त्याच्यासोबत असते. अमोल म्हणतो की ये आता आपण सगळ्यांची मनं पुन्हा एकदा जिंकायची. आप्पी म्हणते की ठरलं तर मग आता आपण उद्यापासूनच सुरुवात करू. अमोल म्हणतो की हो. अमोल म्हणतो मा आपण मामालासुद्धा सांगूया. आप्पी म्हणते की सांग, पण हे कोणालासुद्धा कळालं नाही पाहिजे आपल्या तिघांशिवाय. अमोल म्हणतो की मा तू तरी काय काळजीच करू नको, आपला सिम्बा प्रॉमिस. म्हणून तो तिथून पळत जातो. तो पळत गेलेला बघून अर्जुन आत येतो आणि म्हणतो की काय गप्पे, तो असा का पळत गेला? आप्पी म्हणते की काही नाही रे, त्याच्यावर अर्जुन म्हणतो की आप्पे, जे पण आज रुपाली वहिनींनी केलं ना ते खरं तर आज मलासुद्धा पटलेलं नाही. आप्पे म्हणते की त्यांचं आता ते नेहमीचंच झालं आहे, काही भेटलं नाही भेटलं की मी आहेच राग काढायला, आणि जे काही सगळं ते मीच एकटी चुकलेली ना, तुझी तर काहीच चुकी नव्हती. अर्जुन म्हणतो की हो आप्पे, तू चुकलेलीस, तू लपवलं नसतं तर आज आपण एकत्र असतो. आप्पे म्हणते की बास अर्जुन, किती वेळ एकाच एकाची शिक्षा मला देणार आहेस, डोळे उघडून बघ कधीतरी, माझा त्यामागचा हेतू तरी बघ. अर्जुन म्हणतो की आप्पे, आपण परत परत त्याच विषयावर भांडण्यापेक्षा आपण त्याविषयी न बोललेलं बरं, पण मला आज असं वाटतंय की वहिनी खूप चुकल्या. आप्पी म्हणते की त्यांच्या मनात खूप राग आहे आणि त्यांना खरं तर आपण दोघं एकत्र नकोच आहे, त्यासाठी त्या काहीही करू शकतात. अर्जुन म्हणतात की त्यांना तू आवडत नसलीस तरी त्यांनी अमोलसाठी शांत बसायला हवं होतं, अमोलसमोर हे सगळं काढायची काहीच गरज नव्हती. आप्पी म्हणते की त्यांना असं वाटत असेल की अमोलला माझ्याबद्दल वाईट सांगितलं तर अमोल माझ्यासोबत नाराज होऊन तो तुझ्यासोबत राहायला येईल आणि तुम्ही सगळे तिकडं राहचाल, म्हणून त्यांचं कदाचित हे असू शकतं. अर्जुन म्हणतो की हा असा जर वहिनींचा हेतू असेल ना तर त्यांचा माझ्यापेक्षा वाईट कोणीच नसेल. मला आप्पे कधीच वाटत नाही की तू आणि अमोलने कधीसुद्धा वेगळं व्हावं. आप्पी म्हणते की ठीक आहे अर्जुन, जाऊ देत, त्यांचं पण काय चुकलं ना, चुकी तर माझीच होती, मीच त्यांना बोलायचा अधिकार दिला. अर्जुन म्हणतो की बरं आप्पे, अमोल खूप खुश आहे आज, काय झालं का तो पळत गेला? आप्पे म्हणते की काही नाही रे, तो झाला तो प्रकार, तो मला विचारत होता, मग मी त्याचं मन बदलण्यासाठी काही बोलले. आप्पे म्हणते की मनातल्या मनात अर्जुन आता खूप झाला दुरावा, आता लवकरच आपण सुद्धा एकत्र यायचं आणि तू बघत राहता एकेकाला कशी मी मन जिंकते, असं म्हणून आप्पी म्हणते की बरं चल ठीक आहे, झोपूया आता, खूप कंटाळा आलाय, म्हणून ते सुद्धा झोपायला जातात. अमोल दिप्याजवळ जातो. दिप्या म्हणतो की काय भाचे सरकार, लयच खुशीत दिसताय. अमोल म्हणतो की मामा मला तुला एक गोष्ट सांगायचं आहे. दिप्या म्हणतो सांग की. अमोल म्हणतो इकडे तिकडे बघतो आणि म्हणतो की इथे नाही, इकडे कानात सांगतो. दिप्या म्हणतो असलं काय तू सिक्रेट सांगतोय? अमोल म्हणतो तू ये तर खरं. म्हणून तो त्याला ओढून घेतो आणि सांगतो की तुला माहिती आहे का आता आपल्या प्लॅनमध्ये आपली मासुद्धा सोबत आहे, आता मासुद्धा बाबांना एकत्र आणण्यासाठी आणि बाबांचं भांडण मिटवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. दिप्या म्हणतो की काय भाचे सरकार, काय अमोल तू खरंच सांगतोयस? अमोल म्हणतो की हो, मी आत्ताच माशी बोलून आलोय. दिप्या म्हणतो की हे असं असेल तर लय चांगलं झालं, दीदीचं आणि दाजींचं एकदा रुसवा फुगवा संपला की खूप भारी होईल, दोघं पण खूप खुश राहतील. पण हे सगळं घरातल्यांना कळत नाही आहे आणि घरातल्यांमुळे सुद्धा हे दोघं आपले सारखंच भांडत राहतात. ते तू जिंकणार की मी जिंकणार याची या स्पर्धेतच ते राहिले. चुकीचं कोण हेच त्यांना महत्त्वाचं आहे, पण त्यांना हे महत्त्वाचं नातं महत्त्वाचं नाही आहे असं तो मनातल्या मनात म्हणत असतो. सकाळ झाल्यानंतर सगळे नाश्ता करायला येतात. सकाळी आप्पीने रुपालीच्या आवडीचा नाश्ता बनवलेला असतो. मोना म्हणते की वंस आज काय विशेष, आपल्या घरात तर कोणाला हे आवडत नाही. आप्पी म्हणते की अगं ते रुपालीताईंना खूप आवडतं म्हणून बनवलं आहे, आज त्यांच्या आवडीचं आहे सगळं. मोना म्हणते की काय बाई यांचं, हे नवरा बायकोचं पटत नाही आणि यांचं तिसरंच, ह्याला काय आवडतंय त्याला काय आवडतंय. आप्पी म्हणते की चल आपण बाहेर घेऊन जाऊया. नाश्ता बाहेर आणल्यानंतर रुपाली तिथेच असते. रुपाली मोना म्हणते की ताई तुम्हाला माहिती आहे का आज काय बनवलं आहे नाश्त्याला? रुपाली म्हणते की काय? मोना म्हणते की अहो आज वंशांनी खास तुमच्यासाठी तुमच्या आवडीचं बनवलं आहे. रुपाली जरा शॉक होते आणि म्हणते की पण हे सगळं केलं तरीसुद्धा माझा काही तिच्यावरचा राग जाणार नाही. आपी म्हणते की ताई तुमचा राग जाण्यासाठी मी हे केलेलं नाही आहे, तू माझ्या प्रेमापोटी केलं. रुपाली म्हणते की तुझं प्रेम आप्पे आता आम्हाला नको आहे, तू आमच्यापासून लांब राहा, काही झालं तरी माझा तुझ्यावरचा राग जाणार नाही. आप्पी म्हणते की ठीक आहे, पण राग अन्नावर तरी काढू नका, नाश्ता तरी करचाल ना. स्वप्नील म्हणतो की रुपाली सकाळी सकाळी वाद नको ग, खा शांतपणे. रुपाली नाश्ता करायला घेते आणि मनातच म्हणते की हे अचानक काय झालं अपर्णाला, काल एवढं भांड भांड भांडले आणि आज तरीसुद्धा तिने माझ्या आवडीचं का जेवण बनवले, नक्कीच हिच्या मनात काहीतरी वेगळं आहे, तशी ही लय पाताळ यंत्री आहे, पण काही झालं तरी मी माझ्या मतावर ठाम आहे असं ती मनातल्या मनात म्हणत असते. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलच्या अपडेट्स आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.